सध्या राज्यात एकामागून एक क्रूर घटना घडताना दिसत आहे. जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यात अनवा गावात महाशिवरात्रीच्या रात्री एक धक्कादायक घटना घडली. गावातील महादेव मंदिराजवळ धनगर समाजाच्या कैलास बोराडे या तरुणाला सवर्ण समाजातील लोकांनी अमानुष मारहाण केली. राज्यात अशा घटनांचे प्रमाण मोठ्या प्रमाणात होताना दिसतंय. याबाबतच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी आकाश शेलार तुम्हा सर्वांचं Prabuddh Bharat चॅनलवर स्वागत करतो. कैलास बोराडे अनवा गावातील एक रहिवासी महाशिवरात्रीच्या रात्री महादेवाच्या मंदिराजवळ गेला होता. त्यावेळी सवर्ण समाजातील काही व्यक्तींनी त्याला पकडलं आणि लोखंडी सळ्यांचे गरम चटके दिले. ही घटना मारहाण करणाऱ्यांच्या माणूसपणावर संशय व्यक्त करणारी आहे. या घटनेदरम्यान उपस्थित जमावाने किंवा गावकऱ्यांनी याबाबत कोणताही आवाज उठवला नाही. या उलट त्यांनी बग्याचीच भूमिका घेतली. घडलेल्या प्रकाराचे फोटो काढले, व्हिडिओ काढले, पण कुणीही याबद्दल ब्रशब्द काढला नाही. या प्रकरणात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे अर्थात उबाठा गटाच्या तालुका अध्यक्षाच्या भावाला पोलिसांनी अटक केली आहे. भागवत दौड असं आरोपीचं नाव. उबाठा गटाचे तालुका अध्यक्ष नवनाथ दौड यांचा तो भाऊ. सध्या नवनाथ दौड फरार आहेत. त्यांचा पोलीस शोध देखील घेत आहेत. पीडित कैलास बोराडे सध्या रुग्णालयात उपचार घेत आहेत. या घटनेने समाजात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या आहेत. दलित आणि आदिवासी संघटनांनी या घटनेचा निषेध केला आहे. दोषींवर कठोरातली कठोर कारवाईची मागणी देखील त्यांनी केली आहे. गावातील शांतता आणि सलोखा कायम राहावा यासाठी प्रशासनाने आवश्यक ते पावले उचलावीत असे देखील जनतेमधून मागणी होती आहे. या प्रकरणातील आरोपींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी विविध ओबीसी संघटनांच्या वतीने मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. या मोर्चाला वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर उपस्थित राहणार आहेत. या मोर्चाला त्यांनी पाठिंबा देखील कालच्या पत्रकार परिषदेत जाहीर केलाय. या घटनेचा त्यांनी तीव्र शब्दात निषेध सुद्धा केलाय. आरोपींना तातडीने अटक करा अशी मागणी देखील प्रकाश आंबेडकरांनी केली होती. या प्रकरणावरून त्यांनी ओबीसी नेत्यांवर निशाणा साधलाय. ओबीसी समाजावर अत्याचार अन्याय होत असताना प्रस्थापित ओबीसी नेते झोपले आहेत का, ते कुठे गेलेत असे सवाल त्यांनी उपस्थित केलेत. ओबीसी समाजाने अशा निष्क्रिय नेत्यांना धुडकारलं पाहिजे असं आवाहन देखील त्यांनी ओबीसी समाजाला केलंय. या संपूर्ण घटनेवर संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. सामाजिक संघटनांकडून मोठ्या प्रमाणात या घटनेचा निषेध नोंदवला जातोय. आज देशाला स्वातंत्र्य होऊन पंच्याहत्तर वर्षांहून अधिक काळ गेलाय, पण आजही अनवा गावातील ही घटना समाजातील जातीय तणाव आणि असमानतेचे प्रतिबिंब आहे. राज्यात कायदा सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेत. हे सर्व अपयश अर्थातच शासनाचं आहे. भारत देश हा प्रजासत्ताक आहे, त्यामुळे आता अशा घटनांना आळा घालण्यासाठी आणि समाजात समता आणि न्याय प्रस्थापित करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. धन्यवाद.